खूप जोरदार टाळ्या वाजवून साहेबांचा या ठिकाणी स्वागत तथा सत्काराला स्वागत आणि सत्कार या ठिकाणी करावा. अतिशय दुर्गम भागातील हे व्यक्तिमत्व आहे. ही प्रेरणा आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना तथा संस्थेला नक्कीच मिळणार आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये सन्माननीय चौधरी साहेबांचा या ठिकाणी संस्थेच्या वतीने आदरणीय मनोजभाऊ वनमाळी साहेब यांच्या शुभ हस्ते शाल, श्रीफळ, मोमेंटो देऊन दिनाच्या निमित्ताने गुणवत्ता प्राप्त विद्यार्थी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी यांचा आपण सत्कार करतो. स्वर्गीय वामनरावजी वनमाळी साहेब यांचा जन्म आरमोरी येथील शेतकरी कुटुंबात चौदा जुलै एकोणीसशे अठ्ठावीस ला झाला. लहानपणापासूनच वडिलांनी भक्ती मार्गाकडे वळविले होते. एकोणीसशे पंचेचाळीस ला राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या प्रभावाने गुरुदेव सेवा मंडळाचे केंद्र सेनाधिकारी म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. दहा वर्ष हे पद श्रद्धेने सांभाळले व ताडुलवार गुरुजींच्या आशीर्वादाने व प्रेरणेने राजकारणात व समाजकारणात प्रवेश केला. एकोणीसशे बासष्ट ला काँग्रेसने जिल्हा परिषदेचे तिकीट दिले होते व प्रचंड बहुमताने निवडून आले होते. चंद्रपूरचे जिल्हा परिषद उपाध्यक्षपद व कृषी सहकार खात्याचे अध्यक्षपदी साहेबांनी भूषवले होते. एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट या कालखंडात खेडोपाडी व गावागावात दौरे करून जिल्हा परिषदेच्या योजना राबवून सिरोंचा येथे शेतकरी मेळावा भरविला होता. एकोणीसशे बासष्ट ला गडचिरोली जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर जिल्हा काँग्रेस अध्यक्षपदी भूषविले होते. आरमोरी सारख्या आदिवासी बहुल निरक्षरतेसारख्या गावात एकोणीसशे चौपन्न ला मनोहरभाई शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना करून प्रत्यक्षात एकोणीसशे चौपन्न ला महात्मा गांधी विद्यालय सुरू केले. एकोणीसशे शहात्तर ला महात्मा गांधी कनिष्ठ महाविद्यालय, एकोणीसशे एक्क्याऐंशी ला महात्मा गांधी महाविद्यालय सुरू केले, तर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये महात्मा गांधी कन्या विद्यालयाची स्थापना करण्यात आली. संस्थेने लावलेले रोपटे आता वटवृक्षात रूपांतरित झालेले आहे. स्वर्गीय वामनरावजी वनमाळीजींनी केलेल्या मौलिक समाजसेवेबद्दल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव ला महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार या सन्मानाने गौरव केला होता. त्यांच्या कार्यकर्तृत्वाला कोटी कोटी प्रणाम करतो आणि ते थांबतो आहे. आणि यानंतर या समारंभाचे प्रास्ताविक करण्याची विनंती आजचे प्रमुख अतिथी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर लालसिंगजी खाजा सरांना विनंती करतो.
विकास करायचा असेल तर कारखाने, इंडस्ट्रीज यापेक्षा जर मी या भागामध्ये एखाद्या शिक्षणाची सोय केली तर कदाचित या भागाचा कायापालट होऊ शकतो. अत्यंत क्रांतिकारक विचार आहे हा, अत्यंत पुरोगामी आणि दूरगामी विचार आहे. कारण एखाद्या भागाचा खरोखरच विचार विकास करायचा असेल, आजही आपल्याला माहिती आहे, तर एक इंडस्ट्री लावली तर कदाचित तीस, चाळीस, पन्नास, शंभर कुटुंबाचा विकास होऊ शकतो आर्थिक. परंतु जर एक शिक्षण संस्था, तेही नैतिक मूल्यांवर आधारित असलेली शिक्षण संस्थाचं जर आपण रोपटं लावलं किंवा त्याची स्थापना केली तर तमाम जनरेशनच्या जनरेशन बदल होतील, येणाऱ्या पिढ्याच्या पिढ्या बदल होतील आणि तो खरा तर आपल्याला तो सगळा बदल आज आपल्याला दिसत आहे. म्हणजे त्या एकोणीसशे चौपन्न पासून तर आज दोन हजार चोवीस पर्यंतचा कार्यक्रम जर आम्ही बघितलं तर प्रचंड बदल या भागामध्ये झाला आहे. आणि हा बदल काढण्यामध्ये करण्यामध्ये सगळ्यात मोठा रोल प्ले झाला केला असेल तर मनोहरभाई शिक्षण प्रसारक मंडळाने. म्हणजे अर्थात वामनराव वनमाळीजींनी जी विचार केला दूरगामी, याच्या नंतर तीस, चाळीस, पन्नास, साठ, शंभर वर्षानंतर हाच आरमोरी शहर एक शैक्षणिक शिक्षणाचा माहेरघर म्हणून ओळखला जाईल. आणि खरोखरच हे सिद्ध केलं, कारण त्यानंतर ज्या आरमोरीमध्ये ज्या सोयी सुविधा शिक्षणाच्या झाल्या, right from high school ते पोस्ट ग्रॅज्युएट पी एच डी पर्यंत ज्या विविध सुविधा उपलब्ध झाल्या त्या अख्ख्या भागामध्ये कुठंच नव्हत्या. आणि म्हणून जिल्ह्यातल्या ठिकाणाचे विद्यार्थी असो की आजूबाजूच्या जिल्ह्यातले विद्यार्थी असो, त्यांनी इथंच येऊन शिक्षण पूर्ण केलं आणि शिक्षणच पूर्ण नाही केलं तर त्यांना यशस्वी जीवन जगण्यासाठी ज्या काही गोष्टी मिळाल्या पाहिजे होत्या त्या सगळ्या या संस्थेने दिल्या.
नेहमीच प्रामाणिक राहिलेला आहे. तो मग राजकारणात असो, सामाजिक कारणात असो किंवा कुठल्याही स्थितीत हा त्याच्याशी, त्यांच्या घराण्याशी एकनिष्ठ राहिलेला आहे. त्यांनी या घरावर, घराण्यावर खूपच मर्जी दाखवली. आमचे मोठे वडील असताना ते आणि त्यांचे नातेसंबंध भाऊबंदकीचे असायचे. त्यांनी त्यांना तालुका काँग्रेस अध्यक्षपद दिलं होतं आणि ते आमच्या मोठ्या वडिलांनी कुशलतेनं त्यांची साथ देऊन त्यांच्या खांद्याला खांदा मिळवून राजकारणात नेहमीच सहभागी व्हायचे. आमचं एकनिष्ठ कुटुंब त्यांच्याशी कधीच दुरावला नाही. तीच वेळ नंतर मी जेव्हा अठ्ठ्याहत्तरमध्ये जी एस सी होऊन या गावी आलो, तसं माझा मूळ राजकारणात काही करायचा असा नव्हता, मला नोकरीच करायची होती. परंतु योगायोग आमचे मोठे वडील तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष असल्यामुळं वामनरावजींनी पुन्हा मला बोलावून तेच पद मला बहाल केलं. मी मी म्हटलं, राजकारणात माझा काही अनुभव, तू काही घाबरू नकोस, चिंता करू नकोस, राजकारण काही मोठं क्षेत्र नाही, ते मी सांभाळून घेईन. या शब्दात त्यांनी आम्हाला समजवलं, मला समजवलं आणि ब्लॉक काँग्रेस, युवक काँग्रेस आणि नंतर ब्लॉक काँग्रेस कमिटीची जबाबदारी दिली. त्यांच्यासोबत राहून राजकारण मी शिकलो आणि म्हणून ते माझे राजकीय गुरु आहेत. वामन काकाजींची जर ही नसती आमच्या मेहरबानी तर आम्ही राजकारणात कधी आलोच नसतो. आणि म्हणून हे वामनरावजी असे ना असे अनेक कार्यकर्ते घडवायचे काँग्रेस पक्षाचे, काँग्रेस पक्षाचे एकनिष्ठ असलेले कार्यकर्ते घडवायचे. त्या पक्षाचा सन्मान नेहमी राहावा यासाठी ते झटायचे. कुठलीही तमा न बाळगता काँग्रेस पक्षाला ओ द्यायचा, मग तो कुठून मुंबईवरनं आदेश हो किंवा दिल्लीवरनं का आदेश हो, काकाजी त्या काळचे चंद्रपूर जिल्ह्याचे अध्यक्ष होते. आणि म्हणूनच त्या काळात गावोगावी पूर्ण क्षेत्रात ग्रामपंचायत असो, नगरपालिका असो, वामनरावच्या कार्यक्षेत्रामुळे काँग्रेस पक्षाचा बोलबाला होता. त्यावेळेस या भागात बीजेपी तेवढी किंवा इतर विरोधी पक्ष जोरात जोर धरू शकत नव्हता.
कारण धन काय आपण सोबत नाही आणलं, जन्म घेतला तनाने आणि तनासोबत मन आलं, पण धन नाही आलं, पैसा नाही आला आपल्याकडे, समृद्धी नाही आहे. तर या ठिकाणी तनाने आणि मनाने कष्ट करून तनाची जी काही मेहनत आहे, तनाला चंदनासारखा घिसल्याशिवाय मनाला सुगंध येणार नाही. म्हणून आपण ज्या ठिकाणी जन्माला येतो, तर जन्माला आलो ते आपले पूर्वज आहेत. पूर्वजांनी काही कमवून नाही ठेवलं आपल्यासाठी, ठीक आहे, जन्म घेतला आईवडिलाकडे काहीच नाही आहे, आपण त्या घराण्यात जन्म घेतलेला आहोत. तर आपण असं नाही म्हणायचं की मी गरीब घराण्यात जन्म, आज ज्या ठिकाणी मी जन्माला आलो मी तनाने निरोगी आहे, मनाने स्वच्छ आहे, मनामध्ये शुद्ध विचार आहेत, पवित्र विचार आहेत, तर ही सगळ्यात मोठी प्रॉपर्टी आहे. या तन आणि मनाच्या संयोगाने आपण आपल्याला पाहिजे ते मिळवू शकतो. म्हणून मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. मनाला पहिले प्रसन्न ठेवा. काहीच नाही नसेल आहे की नाही, सोबत काही आणलं नाही आहे आपण, काहीच नाही आहे, बिलकुल निराधार आणि काहीच नाही, आपण शून्यावरती आहोत, चालेल, काही हरकत नाही, आपल्याला करता येते, आपलं कर्तृत्व पाहिजे आणि कर्तृत्वासोबत आपल्यासोबत सवंगडी पाहिजेत, मित्रही पाहिजे, एकमेकांचा सहयोग पाहिजे, तरच आपण या समाजामध्ये जे काही विभिन्नता दिसतो तो आपण जर एक लेवलमध्ये आणायचा असेल तर समदृष्टी असणं आवश्यक आहे. माझ्याकडे आहे, मी काय जास्तीचं आहे, बाजूवाल्याला द्या, देण्याची भावना. आता या ठिकाणी म्हटलं की प्रेरणा, प्रेरणा काय मुलीचं नाव आहे, हा, प्रेरणा खूप सुंदर नाव आहे प्रेरणा. प्रेरणा आली पाहिजे, प्रत्येकाला प्रेरणा आली पाहिजे. आपण समजा बसमध्ये चाललो आहोत, एखादी म्हातारी आजी आहे, तिला सीट नाही मिळाला, एक लहानसं बाळ घेऊन उभी आहे, एखादा व्यक्ती आहे की नाही पाहता इकडे तिकडे कोणी पण मला बसू देईल का? त्या ठिकाणी दोनची सीट आहे, प्रत्येक जण म्हणतो की मला आहे की नाही दोनची सीट आहे, तिसरा बसूच शकत नाही. मोठं मन करा, तुम्ही थोडंसं नाही का सरकून जा मागे पुढे. तुमच्यामध्ये सहनशीलता असेल तर उभं होऊन जा, पहिले त्यांना द्या. ही देण्याची प्रेरणा आपल्यामध्ये आली पाहिजे. आहे का? प्रत्येक ठिकाणी प्रेरणेला प्रेरणा आलीच पाहिजे तुम्हाला. एखादा गोरगरीब आहे, मदत करण्याची प्रेरणा आली पाहिजे. आपला विद्यार्थी आहे, त्याच्याकडे फाटके तुटके कपडे आहे, रोज एकाच ड्रेसमध्ये येतो, तर त्याला आहे की नाही चाल रे पिल्लू तुला एक ड्रेस, नवीन ड्रेस घेऊन देतो. तर ही जी प्रेरणा आहे ही शिक्षकामध्ये असणं आवश्यक आहे. त्या विद्यार्थ्याबद्दल आपलेपणा, मित्रत्वतेची भावना जे कमी आहे ते पूर्ण करण्यासाठी आपण त्या आपण विद्यार्थ्यासोबत मैत्री कशी जोडू शकतो, तो आपल्यासोबत बोलला पाहिजे, आपल्या भावना तो विद्यार्थी आपल्याला व्यक्त करू शकला पाहिजे. तरच या समाजातले जे काही आपण घडवून घडण जडण करत आहोत, आपण शिल्पकार आहोत, तर प्रत्येक जे आहे आपल्याकडे हिरे आहेत, पहिले ते दगडच आहेत, पण त्यांना नाही काही एक रचनात्मक पैलू देण्याचं कार्य आपलं आहे. केवळ शिकवला धडा संपला नाही, विद्यार्थी सुटल्यानंतर आपल्यापाशी आला पाहिजे. शाळा सुटते सर मी घराकडे चाललो, भेटून गेला पाहिजे. काही अडचणी आहेत का? विद्यार्थी एकीकडे शिक्षक एकीकडे, तसं नाही जमणार. माझ्या जीवनात तर मी पाहिलं नाही. विद्यार्थी शाळा सुटल्यानंतर पूर्ण विद्यार्थी जोपर्यंत शाळेतून बाहेर जाणार नाही तोपर्यंत आम्ही शाळेतच राहणार. एक जीवनामध्ये आम्ही लक्ष केंद्रित केलं, ज्या विद्यालयामध्ये राहतो त्या विद्यालयाची जे पटांगण आहे किंवा अंगण आहे ते सुंदर आहे किंवा नाही, झाडं झुडपं आहेत का, फुलं लावली आहेत का, साफसफाई आहेत का, केवळ एक चपरासीच करेल अशी भावना. शाळा माझी आहे ना, केवळ एक चपरासाची थोडीच आहे. एक चपरासी किती वर्ग खोले जाणार आहे, साफसफाई करणार आहे. एका एका वर्गामध्ये पन्नास पन्नास विद्यार्थी आहेत. आमच्याकडे एकही चपरासी नव्हते, तरी पण आम्ही म्हणलं की विद्यार्थी तुम्ही बाहेर जा, सर वर्गात कचरा आहे, ठीक आहे तुम्ही बाहेर खेळा, तोपर्यंत मी वर्ग झाडून ठेवायचा, पुन्हा पुन्हा या वर्गात. याच्यातून विद्यार्थी घडतो.
मनोज भाऊ वनमाडे साहेबांना विनंती करतो की या प्रसंगी या सभागृहाला अध्यक्षीय भाषणातून मार्गदर्शन करावे.
उद्देश हा आहे की आदरणीय वामनरावजी वनमाळी यांनी आपल्या जीवनाची सुरुवातच आध्यात्मिक याच्यातून आणि सेवाभावी वृत्तीतून आणि दुसऱ्यांनी ज्या गोष्टी त्यांनी प्रत्यक्षात अवलंबात आणला, जीवनामध्ये प्रत्यक्ष त्यांनी घडवून आणला, त्या गोष्टीपासून समोरच्यांनी प्रेरणा घेतली पाहिजे. याकरता त्यांनी आपल्याला जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांच्यापासून आपल्याला प्रेरणा मिळाली आणि त्या प्रेरणापासूनच आपण कसं जीवनामध्ये घडू, कसं जीवनामध्ये पुढं वाटचाल करू आणि समोरच्याच्या जीवनामध्ये कसं आमूलाग्र बदल करू, यासाठी आपण त्यांच्यापासून निश्चितच प्रेरणा घेतली पाहिजे. आज आपण पाहतो मनोहरभाई शिक्षण प्रसारक मंडळची स्थापना एकोणीसशे चौपन्नला आदरणीय वामनरावजी वनमाळी आणि त्यांचे सहकारी आदरणीय जे काही दिवंगत आदरणीय होते त्यांनी सगळ्यांच्या सहकार्याने आज संस्था नावारूपास आली. आज के जी टू पी जीपर्यंत आज आर आरमोरीला सुद्धा आहे, नागभीडला सुद्धा आपलं सिनियर कॉलेज अस्तित्वात आहे. याला सगळा प्रेरणास्रोत जर कोणी असेल तर आदरणीय वामनरावजी वनमाळीचा आहे. यांनी जर आज त्या काळामध्ये आज खालसा सरांनी सविस्तरपणे तुम्हाला सांगितलंच आहे आणि आदरणीय केशवरावजी कुंभारे सर यांनी सुद्धा आदरणीय वामनरावजी वनमाळीबद्दल सविस्तर त्यांचं राजकीय वाटचाल, त्यांचं शैक्षणिक, त्यांचं व्यवसायाबद्दल, त्यांचं सगळं शैक्ष सगळ्या जीवनाबद्दल जीवनचरित्र या ठिकाणी सगळ्यासमोर सांगितलेलं आहे. त्यांनी ते जीवनाची सुरुवातच हे आदर्श मूल्य घडवून केलेली होती. त्यांनी जे रामसीतापासून म्हणजे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधीजी आणि जे सेवादल यांच्यापासून त्यांची जीवनाची सुरुवात झालेली होती. आणि जेव्हा त्यांनी व्यवसाय करत होते, व्यवसायातूनच त्यांनी आपले त्यांचे शिक्षक जे गुरुवर्य होते काळूराम गुरुजी यांनी त्यांना राजकारणामध्ये व्यवसायातून राजकारणात आणलं आणि राजकारणातून या शैक्षणिक याच्यामध्ये त्यांना बदल घडवून आणला. त्यांची इच्छा नसताना सुद्धा एक त्यांनी शिक्षकाचा आदर्श ठेवून काळूराम गुरुजी सर त्यांनी आपल्या पूर्ण जीवनामध्ये राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि काळूराम गुरुजीचे आदर्श मूल्य जोपासून पूर्ण जीवनभर त्यांनी ते मूल्य जोपासून कार्य केले. या ठिकाणी सांगू इच्छितो की तशी व्यक्ती होणे आजच्या तरी घडीला शक्य नाही. आज आपण पाहतो तर सकाळी आपण पेपर उठून पाहतो तो नेता एका पक्षात राहते, दुपारी पाहतो ज्या टी व्हीवर बातम्या पाहतो तो दुसऱ्या पक्षात राहते, रात्री आपण झोपायच्या वेळेस पाहतो तिसऱ्या पक्षामध्ये जाऊन राहते. त्यांनी पूर्ण आयुष्यभर काँग्रेसला वाहून घेतलेले होते.
आणि त्यांनी जे आम्हाला जीवनमूल्य सांगितले आहे, आई आणि वडिलांनी आम्हाला जे सांगितले आहे, त्यांनी स म्हणजे सर्वसामान्य नागरिकापासून तर उच्च वर्गापर्यंत आणि कसे संबंध मेंटेनन्स करायचे, कसे लोकांसोबत सानिध्यात राहायचं, कशाच्या लोकांचे कामं करायचे आणि कशाचे आपण सुखादुखामध्ये सहभागी व्हायचं, याचं त्यांनी जे आम्हाला गुरुकिल्ली रूपाने ज्यांनी आम्हाला शिकवण दिली, तेच आम्ही आज जे काही आहो आम्ही आदरणीय वामनरावजी वनमाळी, वत्सलाबाईजी वनमाळी आणि आमचे बंधू किशोरभाऊ वनमाळी यांच्यामुळे आज आम्ही या ठिकाणी एवढी मोठी संस्था, एवढा मोठं काम जे आज ते नसतानाही सुद्धा त्यांच्या निवड म्हणजे त्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांनी सांगितलेल्या जीवनमूल्याच्या आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गक्रमानुसारच आम्ही करत आहोत. आज आम्ही जे संस्थेचे वाटचाल जे सुरू आहे ते नक्कीच चांगल्या दिशेने चा-, सुरू आहे. आज आ-, आपल्या महात्मा गांधी महाविद्यालय हे ए ग्रेड आपल्याला मिळालेलं आहे आणि नागभीडचं सुद्धा कॉलेजला आपल्याला बी प्लस मिळालेला आहे ग्रेड. तर याच्यामध्ये निव्वळ संस्थेचं योगदान नसून त्या संस्थेचे प्राचार्य, अ, कॉलेजचे प्राचार्य आणि प्राध्यापक, प्राध्यापिका आणि सगळ्यांचं सहकार्य आणि सगळ्यांचं त्याच्यामध्ये मेहनतसुद्धा हा त्या ठिकाणी आहे. आज आपण ज-, जर गोंडवाना विद्यापीठामध्ये जर आपण गेलो तर आज आपल्या कॉलेजचं जर नाव घेतलं तर आज वेगळंच आपल्याला, अ, त्या ठिकाणी अनुभूती होते. तर असे जे आपल्या कॉलेजच्याबद्दल, आपल्या शाळेबद्दल आज आपला, अ, जे पुरस्कार मिळाला आपल्या हा-, हायस्कूलला, तर त्यालासुद्धा म्हणजे आपल्या कुठेतरी या शिक्षण संस्थेची आदरणीय वामनरावजी वनमाळी यांनी घालून दिलेले जीवनमूल्य आणि शिक्षण पद्धती आणि शिक्षणाबद्दल असलेली गोडी आणि जे आ-, त्यांनी जे त्यांच्या काळात आणि किशोरभाऊच्या काळामध्ये जे झालेले, अ, आपले अपॉइंटमेंट ज्या झालेल्या होत्या त्या त्यांनी म्हणजे निरखून पारखून आणि जसं, अ, एखादी वस्तू घेताना किंवा, अ, सोना पारखून जसं निवडला जातो त्या प्रकारे या ठिकाणी जे प्रत्येक आपले जे, अ, विद्या आपले शिक्षक शिक्षिका आणि जे काही आपले स्टॉफची मंडळी आहे ते एक नाविन्यपूर्ण आहे आणि त्यांनी आपले विद्यार्थी कसे घडले पाहिजे यासाठी सातत्याने प्रयत्न करतात.
प्रित्यर्थ संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्माननीय संस्थेच्या वतीने बी बी शिंदे प्रयोगशाळा परिचारक यांचा स्वागत होत आहे. जोरदार टाळ्या वाजवून प्राचार्य महोदय सन्माननीय साईनाथजी अद्दलवार सर यांच्या मार्गदर्शनामुळे व प्राचार्यांच्या शाळेविषयी सकारात्मक दृष्टिकोनाविषयी अगदी काहीतरी नवीन करून दाखवण्याची जिद्द, सतत शाळेप्रती संस्थेविषयी धडपड, संस्थेचे कोणतेही काम असले तरी ते कामाला प्रथम प्राधान्य देऊन संस्थेचे काम प्रामाणिकपणे व निष्ठेने करतात. अतिशय कमी वयात त्यांनी नावलौकिक कमवलेला आहे. म्हणूनच गडचिरोली जिल्ह्यातील तसेच गोंदिया, भंडारा, चंद्रपूर विविध कर्मचाऱ्यांचे कामे असतील, मार्गदर्शन असेल, त्यांना आवर्जून सन्माननीय प्राचार्य महोदय मार्गदर्शन करतात. आणि म्हणूनच असे अष्टावधानी अष्टपैलू व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय प्राचार्य साईनाथजी अद्दलवार सर यांच्या मार्गदर्शनामुळेच आपण मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा यामध्ये तालुका आणि जिल्हा द्वितीय क्रमांक पटकवलेला आहे. हा तर खरं सन्माननीय प्राचार्य महोदय आणि संपूर्ण शाळेतील कर्मचारी यांचा अतिशय मोलाचे योगदान आणि म्हणून संस्थेच्या वतीने सन्माननीय प्राचार्य महोदय आणि कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी स्वागत आणि सत्कार होतो आहे. सन्माननीय प्राचार्य महोदयांना विनंती करतो की त्यांनी संस्थेच्या वतीने शाल, श्रीफळ, मोमेंटो, पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात आपण तालुका प्रथम आणि जिल्हा द्वितीय आलो. समस्त कर्मचाऱ्यांना विनंती आहे की या ठिकाणी या पुरस्काराचा स्वीकार घेण्यासाठी सामोरे यावे. संस्थेच्या वतीने या ठिकाणी स्वीकार होत आहे. महात्मा गांधी उच्च माध्यमिक विद्यालयातील समस्त कर्मचारी यांना पुनश्च विनंती की त्यांनी या ठिकाणी सामोरे यावं. हा प्राचार्यांच्या बरोबर समस्त कर्मचारी वृंदांचा विजय आहे आणि म्हणूनच अतिशय प्रेरणादायी प्रेरणा दिनी प्रामुख्याने या ठिकाणी संस्थेच्या वतीने समस्त कर्मचाऱ्यांना आणखी जोमाने उत्साहाने प्रेरणा वाढावी म्हणून या ठिकाणी प्रेरणा पुरस्कार देऊन या ठिकाणी सन्माननीय प्राचार्य महोदय आणि कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी स्वागत होत आहे. समस्त उपस्थितांना विनंती आहे की जोरदार टाळ्या वाजवणं या ठिकाणी अभिनंदन करावं.